छत्रपती संभाजीनगर फलकाला काळे फासल्यानिमित्त निफाड पोलीस स्टेशनला सकल हिंदू समाजाकडून निवेदन. हिंदूचे आराध्य दैवत असणाऱ्या महाराजांना महाराष्ट्रात ठरवून करण्यात आलेला अपमान हा संपूर्ण हिंदुत्वाला भडकवणार आहे. तेवीस सप्टेंबर रोजी A I M I M पक्षाचे इम्तियाज जलील या नेत्याने त्यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या रॅलीमधील जमावाने छत्रपती संभाजी महाराज यांची जाणीवपूर्वक बदनामी आणि अपमान केला. छत्रपती संभाजीनगर जालना महामार्गावरील नामनिर्देशित फलकावरील छत्रपती संभाजीनगर या नावाला काळे फासून विद्रुपीकरण करण्यात आले. छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील गोळवाडी फाटा तसेच छत्रपती संभाजीनगर जालना महामार्गावरील समृद्धी पास, देऊळवाडी फाटा, महिको कंपनी, शेलगाव ब्रिज, मात्रेवाडी या सर्व ठिकाणच्या फलकांना काळे फासून विद्रूप करण्यात आले. ही घटना जाणीवपूर्वक असल्याने हिंदू समाजाला दुखावण्याच्या हेतूने सकल हिंदू समाजाने एकत्र येऊन निफाड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गणेश गुरव यांना निवेदन दिले. ही अज्ञात व्यक्ती नसून खासदार राहिलेले व्यक्तिमत्व आहे. A I M I M पक्षाचे इम्तियाज जलील यांना छत्रपती संभाजी महाराज यांचा अपमान करताना चांगलेच ठाऊक होते की या घटनेने हिंदू समाज आणि प्रत्येक राष्ट्रभक्त माणूस दुखावला जाणार आहे, याची पूर्वकल्पना असून देखील त्यांच्या पक्षाच्या नेतृत्वाखाली झालेली छत्रपती संभाजी महाराज यांची बदनामी आणि अवमान ही कायदेशीर कारवाई करण्यास पात्र आहे. यांच्यावर कारवाई व्हावी यासाठी सर्व हिंदू एकता बांधवांनी निफाड पोलीस स्टेशन येथे निवेदन दिले. त्यावेळी उपस्थित सर्व हिंदू समाज बांधव निफाड एकत्रित झाला होता. Ajinkya Maharashtra news मुख्य संपादक संतोष लांडे.